नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम डमीचे छान केस विंचरून घेतले. केसांचा चांगला बोनी बांधून घेतलेला आहे. फिट्ट असा बोनी बांधून घ्यायचा आहे. बॉबी पिनवरती एक लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे बॉबी पिन लावून झाली की एक डोनट लावायचा आहे. डोनट छान प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे बॉबी पिननी, you पिननी. डोनट पॅक करून झाला की मग खालील ज्या बोनीचे केस आहेत त्याचे 5 वेण्या तयार करायच्या आहे. केस जसे असेल त्याप्रमाणे आपण बोन्या तयार करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे 5 ते 6 बोन्या करायच्या आहे. मी सगळ्या बोन्या तयार करून घेतल्या आहे. 5, हे बघा, अशा 5 माझ्या डमीच्या 5 वेण्या झालेल्या आहे. अशा प्रकारे ते वेण्या घ्यायचे आहे आणि वरती त्या घ्यायच्या आहे टर्न देऊन 5 वेण्या. डोनट झाकल्या जाईल अशा पद्धतीने त्या वेण्या घ्यायच्या आहे. वरती त्या 5 वेण्यांना एक रबर लावून घेतलेला आहे, म्हणजे त्या सटकणार नाही वेण्या. अशा प्रकारे आपण रबर लावून घ्यायचं आहे. ट्विस्ट दिल्यावर वेण्यांना त्याला खालच्या बाजूनी बॅग देऊन बॉबी पिनने छान असे टक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तो बन छान होतो आणि सुंदर दिसतो. नंतर आपल्याला आवडेल त्या गजरे वगैरे, गुलाबाचे फूल वगैरे अशा पद्धतीने आपण त्याला सजवू शकतो. लग्न कार्यात छान वाटतो हा बन आणि पटकन होतो, सोपा आहे एकदम.